महाविकास आघाडीने विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोरे यांच्यावर दिनांक पाच तारखेला अविश्वास प्रस्ताव नियमाप्रमाणे दिला होता रिमूव्हल आणि हा दिलेला असताना याच्यात चौदा दिवस आधी आणि मग चौदा दिवसानंतर काय त्याच्यात नियम हे किती सदस्यांनी उभा राहून हा रिमूव्हल मांडावा आणि मग सात दिवसानंतर सभापतींना जसं योग्य वाटेल तसं तो प्रस्ताव ठेवणं त्याच्यावर चर्चा करणं मतदान घेणं जे काही सभापतीच्या अधिकारात ते केलं पाहिजे परंतु असं असताना काल हा ना रिमोल नाकारला आणि आज कुठेही शेड्यूलमध्ये नसताना कार्यक्रम पत्रिकेत नसताना विधान परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपसभापतीवर विश्वास दाखल करण्याचा प्रस्ताव ठेवला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे खरं तर पॉईंट ऑफ एवढा मोठा जर ठेवायचा तर त्याला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनची गरज नाही त्यांनी रितसर ठेवायला पाहिजे होता ठेवल्यानंतर आम्ही त्याच्यावर पोल मागितलं पोल दिलं गेलेलं नाही बहुमत महायुतीकडे आहे पाचवी बहुमत आहे त्याचा माज त्यांना चढलेला आहे भले आम्ही मांडलेला प्रस्ताव रिजेक्ट होईल रिमूव्हल काय जे व्हायचं ते होईल परंतु त्याच्यावर आमची भूमिका मांडू देण्याची आवश्यकता होती सभागृहात ही भूमिका मांडू न देता रेटून त्यांनी हा प्रस्ताव मंजूर केला त्याला आम्ही विरोध केला तासभर आम्ही या संदर्भात परिषदेमध्ये सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांनी घोषणा दिल्या या सगळ्या गोष्टीला विरोध केला कारण ही लोकशाहीची हत्या आहे सभापतींनी ज्या पद्धतीने हे निर्णय दिले किंवा निर्णय घेतले हे खऱ्या अर्थानं लोकशाहीला बाधक आहेत आणि विधानपरिषद हे राज्याचं एक वरिष्ठ सभागृह असताना त्याची जी संस्कृती आहे त्याची जी प्रथा आहे परंपरा आहे याला सुद्धा छेद देणार आहे आणि हे सगळं असताना राज्याचे मुख्यमंत्री सभागृहात होते नंतर सभापती प्रत्यक्ष डायसवर येता त्यांनी तालिका सभापतींना बसवलं थोडक्यात या सगळ्या विषयापासून दूर जाण्याचा प्रयत्न सभापतींनी केला अधिकारी सुद्धा याच्यात दोषी आहे कारण त्यांनी याच्यातले नियम जर आम्हाला नियम लागू आहे या नियमानुसार विधानपरिषदेचं काम चालतं आम्ही नियमानुसार दिला तर त्यांनी सुद्धा नियमानुसार अशा पद्धतीनं प्रस्ताव आणायला पाहिजे होता परंतु विरोधी पक्षाला नियम लागू आहे आणि सत्ताधारी पक्षाला कोणतेच नियम लागू नये असं होणार नाही विरोधी पक्षाचा एक जरी सदस्य असला तरी शेवटी लोकशाही या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली पाहिजे हे अधिवेशन जसं सुरू झालं तसं विरोधी पक्षावर एक अन्याय करण्याची भूमिका सातत्यानं सत्ताधारी पक्षच सभागृह बंद पाडतो सत्ताधारी पक्ष सभागृह तहकूब करण्यासाठी प्रयत्न करतो सत्ताधारी पक्षच कामकाजाचा वेळ वाया घालवतो अशा पद्धतीनं स्थिती चालू आहे आणि म्हणून आज आम्ही हे सगळ्या कारणाला धरून सभापतीवर सुद्धा एक अविश्वास प्रस्ताव आज आम्ही महाविकास आघाडीने दाखल केला आहे कारण नियमानुसार काम होत नाही विरोधी पक्षाला विरोधी पक्षाचे हक्क ठेवले जातात ही भूमिका घेऊन आम्ही सभागृहाचा विश्वास त्यांनी गमावला आहे म्हणून एक आम्ही त्यांना दूर करावा अशा प्रकारचा रिमोल प्रस्ताव मांडलेला आहे मला असं वाटतं ज्या पद्धतीनं बहुमत आलं या बहुमताची एक मस्ती एक माच सत्ताधारी पक्षाला दोन्ही सभागृहात आलेला आहे आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिका विरोधी पक्षाचा मान विरोधी पक्षाचा सन्मान या सगळ्या केल्या पाहिजे मंजूर करणं न करणं हा शेवटी सत्ताधारी पक्षाचा विषय आहे परंतु या भूमिकेमुळे आम्ही सभापतींवर सुद्धा अविश्वास व्यक्त केला आहे उद्या आम्ही आजच्या कामकाजावर सुद्धा आम्ही बहिष्कार घातलेला आहे उद्या आम्ही विधान परिषदेचं कामकाज काळ्या फिती लावून सर्व महाविकास आघाडीचे सदस्य काळ्या फिती लावून आम्ही कामकाज करणार आहोत <laughs> हा त्याशिवाय आम्ही ही भूमिका घेतली उपसभापती ज्यावेळेस डायस्वर बसतील त्यावेळेस महाविकास आघाडीचा कोणताही सदस्य कामकाजात भाग घेणार नाही ही सुद्धा भूमिका आम्ही ठेवलेली आहे आणि उद्यापासून आम्ही काळ्या फिती लावून या कामकाजात सहभागी हो आणि आज दुपारनंतर आम्ही पूर्णपणे कामकाजावर बहिष्कार टाकलेला आहे मुद्दा उपस्थित मुद्दा उपस्थित हे पण निर्णय का कोणत्या नियमाने घेतला हा आमचा प्रश्न आहे आम्ही आत्ताही तालिका सभापती बसल्यानंतर चला आमचा आम्ही नियमानुसार चौदा दिवस आधी दिलेला प्रस्ताव आहे त्याच्यात आम्ही पुस्तक दाखवलं या पुस्तकामध्ये नियम कायदा याचे सगळे कलम आहेत सत्ताधारी पक्षाने कोणत्या नियमाने अशा पद्धतीनं विश्वास प्रस्ताव व्यक्त केला याचा खुलासा व्हायला पाहिजे ना नियमानुसार सभागृह चालतं कोणी हे पण अशी प्रथा परंपरा आहे सिंगल लाईन प्रस्ताव ठेवत असतात अशा पद्धतीनं परंपरा आहे तुम्ही सगळे नियम बघा कायदे बघा एका ओळीचा प्रस्ताव असतो तो आम्ही एका ओळीत मांडलेला आहे याच्या आधी मांडले गेलेले आहेत तुम्ही लोकसभेचा इतिहास बघा राज्यसभेचा बघा विधानसभेचा बघा आणि परिषदेचा आधीच बघा सिंगल लाईन प्रस्ताव असतो तो सिंगल लाईन आम्ही मांडलेला आहे सांगितली ना आम्ही आम्ही आज सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकलं उद्या आम्ही काळ्या फिती लावणार आहे आणि उपसभापती ज्या डायसवर असणार त्यावेळेस आम्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेणार नाही हिंदी हिंदी मंडळाचे हिंदी हा बोलायचं मला वाटतं आपण पाहिलं असेल आज वरच्या हाऊसमध्ये किंवा खालच्या हाऊसमध्ये सगळेच विरोधी पक्षातले जे आम्ही आमदार आहोत जनतेतून निवडून आलेले आहोत भाजपचे जे आमदार आहेत निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने जिंकून आलेले तसं नाही आम्ही ना जनतेतून निवडून आलेले आमदार आहोत आणि हे सगळं होत असताना दोन्ही हाऊसमध्ये मनमानी कारभार चालू आहे हे आपल्याला पाहायला मिळते खालच्या देखील हाऊसमध्ये सकाळी आम्ही जो प्रश्न उपस्थित केला काही सत्ताधारी आमदार पण होते त्याच्यात की आम्ही सगळे विषय मांडताना मग मागण्यांवर असेल प्रस्तावर बोलताना असेल जर ते जे विषय आज उपस्थित केलेले आहेत त्या खात्याचे मंत्रीच बसले नसतील सेक्रेटरीज बसले नसतील सगळं काही टाइमपास म्हणून रेटून न्यायचं असं काम चालू असेल तर एकंदर मग बोलून फायदा तरी काय उपयोग तरी काय ऐकतं तरी कोण आणि जनतेच्या प्रश्नांबद्दल गांभीर्य आहे की नाही या सरकारमध्ये हा प्रश्न उपस्थित होतो आज आपण पाहिलं असेल आम्ही अविश्वास ठरव आणण्याचा प्रयत्न करे वरच्या हाऊसमध्ये तिथे कसं त्यांनी कामकाज रेटून नेलेलं आहे काल असेल आज असेल अनेक विषय आम्ही खालच्या हाऊसमध्ये म्हणजे विधानसभेत देखील मांडण्याचा प्रयत्न करत आहोत पण गांभीर्य नसलेल्या सरकारला कोणालाही उत्तर द्यायचं नाहीये आणि पारदर्शकता आणायची नाही आहे अनेक प्रश्न या महाराष्ट्रात आहेत अनेक प्रश्न उपस्थित करत आहोत जसं आत्ताचा जर प्रश्न घेतला तर नगरविकास मंत्री ज्या शहरातून येतात त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये गेले सात दिवस म्हणजे ठाण्यात था। कचरा उचललेला नाहीये कारण तिथे संप चालू आहे महानगरपालिकेत कचऱ्यावर लोक तिथे हैराण है झाले आहेत त्रस्त आहेत की कचरा उचल उचलणार तरी कोण महापालिकेचं काम करणार तरी कोण तरी देखील काल नगरविकास खात्याचं विषय असताना देखील तिकडचे मंत्री उपस्थित नव्हते मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या शहरात दंगली होतात घडवल्या जातात करते तरी कोण ह्या महाराष्ट्रामध्ये एक गट औरंगजेबाबद्दल प्रशंसा करतो दुसरा गट अजून काहीतरी वेगळी रिॲक्शन देतो आणि कुठे ना कुठेतरी हा महाराष्ट्राचा मणिपूर बनवण्याचा प्रयत्न या सरकारकडून होत आहे आणि आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो उत्तर तर नसतात आणि ते उत्तरेला सामोरे जाण्याचं किंवा प्रश्नांना सामोरे जाण्याचं देखील धैर्य यांच्यात नाही आहे ताकद यांच्यात नाही आहे मला वाटतं आर एस एसने काय म्हटले आपण सांगा पहिलं बरोबर ना मग आरएसएस भाजप मानते की नाही मानत हे देखील उत्तर भाजपने देणं गरजेचं आहे कारण आर एस एस एका विषयावर बोलते किंवा भाजप जे काही करत आहे त्याच्या बरोबर उलट आर एस एस बोललेली आहे आणि ते आर एस एस त्याचा मान सन्मान भाजप राखणार आहे की नाही त्याचं उत्तर भाजपने द्यावं बघा हे सगळे प्रश्न आहेत ह्याची उत्तर अपेक्षित आहेत पण पुन्हा एकदा मी आज आपल्यासमोर मांडीन की विधान परिषदेत जी घटना घडलेली आहे ती संविधानाच्या विरुद्ध आहे प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे आणि ह्या सभागृहाचा जो एक मान सन्मान राखायला पाहिजे त्याच्या विरुद्ध हे घडलेले आहे सुरक्षा आम्ही सगळे आम्ही सगळे आपण वरच्या हाऊस मध्ये पाह खालच्या हाऊसमध्ये पाह सगळे हेच विषय मांडतोय पण समोर त्या त्या खात्याचे मंत्री बसलेत था, तरी का उत्तर काय येतात थातूर मातूर उत्तर येतात काल पाच मिनिटात सगळं आटपलेलं आहे हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे निवडणूक आयोगाने हे जनतेचं सरकार आहे की इतिहासात काहीतरी दंगली घडवण्याचं सरकार आहे एवढंच आपण विचार करणं गरजेचं आहे मैं स्वागत करता हूं लेकिन आरएसएस को यह भी पूछना चाहता हूं कि क्या भाजपा आपका मान सम्मान रखती है क्या क्योंकि अगर आप देखें तो इसी भाजपा के मंत्रियों ने इसी भाजपा के नेतागण ने इसी भाजपा के कार्यकर्ताओं ने औरंगजेब की खबर उखाड़ के उसमें से खबर छुपाने की कोशिश की है जो खबरें आती है पूरे देश भर से हो या महाराष्ट्र से हो फिर वो अनगिनत रेप्स की हो महिलाओं के खिलाफ अत्याचार की हो अर्बन डीके की हो थाने की अभी आप देखो तो सात दिन से कचरा नहीं उठा है काफी सारे मसले हैं काफी सारे विषय हैं लेकिन इस विषयों पे उनको चर्चा करनी ही नहीं है खुद की असफलता है उसपे पर्दा डालना है और इसलिए औरंगजेब के पीछे छुप रहे हैं अगर अगर आरएसएस ये मानती है कि औरंगजेब का मुद्दा इनरेलीवेंट है तो ऐसे ही वो सारे उनके भाजपा के जो नेता है उनको बता दे वो और हम तो यही मानते हैं कि गेट का मुद्दा हो ही नहीं सकता है। अगर मुद्दा है कबर का मुद्दा है तो एक दिन में प्रधानमंत्री महोदय निकाल सकते हैं दो दिन पहले भी स्वयं मुख्यमंत्री महोदय गए थे दिल्ली में मिले थे प्रधानमंत्री महोदय से क्या उन्होंने ये विषय उनसे बात की चर्चा की लेकिन सिर्फ राजनीति और जो खुद की असफलता है उसी को के लिए केले बाब पे जास्त प्रश्न घेऊन मुंबईच्या दिशेने आंदोलन करत आले शेतकऱ्यांचे आम्ही पण तेच विषय मांडतो ना आज पण तेच विषय मांडलेले खालच्या मध्ये असेल वरच्या दोन्ही विधानसभेत विधान परिषदेत आम्ही पण विषय तेच मांडतोय पण जे सरकार लाडकी बहीण एकवीसशे करणार होती ते कदाचित औरंगजेबाच्या बहिणीला तर एकविशे द्यायला सुरु केलेलं आहे पण आमच्या इथे लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळालेले नाही आहेत जे सरकार ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार होती आम्ही तर कर्जमुक्ती बोलतो कारण माफ आपण गुन्हेगाराला करतो पण ह्या सरकारच्या मनात शेतकरी हे गुन्हेगारात आपल्याला आठवत असेल ह्याच भाजपाच्या केंद्र सरकारनी शेतकऱ्यांना काय काय म्हटलेलं आहे तर माओवादी बोललेले आहे अर्बन नक्सल बोललेले आहेत अतिरेकी बोललेले आहेत त्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे हरियाणाचे तिथे गोळीबार केलेला आहे अशुदूर सोडलेला आहे ड्रोन मधून आणि हेच सरकार होतं भाजपचं त्यावेळी आम्ही स्वागत केलं होतं शेतकऱ्यांचं त्यांना माओवादी वगैरे बोललो होतं आम्ही जाऊन त्यांना भेटलो होतो मुळात आज हे सगळी जी वचन तुम्ही दहाच्या दहा ती वचन प्रमुख वचन घ्या या युती सरकारची किंवा महाज्युती महाज्युती सरकारची कुठचं एक सुद्धा वचन ह्या अर्थसंकल्पात आलेलं नाहीये आहे ते औरंगजेबामुळे आहे आणि जर शौर्य शिवाजी महाराजांनी जर दर्शवलं नसतं तर इथल्याचं जे सुद्धा हे नाव औरंगजेबाचे किंवा अफजल कोरलं गेलं नसतं आणि शिवाजी महाराजांनी काय शौर्य गाथा केल्या हे आप आपल्यापर्यंत पोहोचले नसतं मग येणाऱ्या पिढीसाठी हे म्हणजे पुस्तकात बघा तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो औरंगजेबाला तिथे गाडणं हे एक महाराष्ट्रात प्रतीक आहे की जो कोणी महाराष्ट्रावर चालू नेल आताच्या काळात असेल किंवा आधी असेल त्याला असंच गाडलं जाईल भाजपला ही आठवण पुसायची ठीक आहे तरी आमचं म्हणणं हे आहे की औरंगेचं नाव या महाराष्ट्रात कोणी घेत नाही हा विषय उखडून काढला तो भाजपने काढला जिवंत केला औरंगजेबला तो भाजपने केला आणि ती कबर जर उखळून काढायची असेल तर प्रधानमंत्री महोदयांनी आत्ता निर्णय घ्यावा आणि काढून टाकावा पण तिथे बोर्ड लागला पाहिजे पुन्हा एकदा की ह्या महाराष्ट्रावर कोणी जो चालून येईल त्याला आम्ही तिथे असाच गाडू